नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. नंदिनी पूर्णपणे आता एकटी पडलेली असते. नंदिनी आता पुरावा या अगोदरच वसुंधराने तिच्या विरोधात पुरावे दाखवून तिला संपूर्ण कुटुंबासमोर खोटं ठरवलेलं असतं. तर या सगळ्या प्रकरणात विक्रम आता जरा जास्तच रिॲक्ट झालेला असतो. तो नंदिनीवर खूप रागवतो, तर मालिनीही नंदिनीची बाजू घेत असते. त्यावर सुद्धा विक्रम खूप रागवत असतो. म्हणतो की तुझा तर अगोदरपासून रम्या आणि वसुताईवर विश्वास नाही, तुझ्या सुनेवर एवढा तुझा विश्वास होता, पण काय झालं, आज ती खोटी ठरली ना. एवढंच नाही तर नंदिनी आता बाबा म्हणते, तर विक्रम म्हणतो की तू आता मला बाबा म्हणायचं नाहीस. विक्रम रागातच त्याच्या रूममध्ये निघून जातो आणि सगळेच आपापल्या खोलीत जातात. तर नंदिनी आता तिच्या रूममध्ये विचार करत असते की वसू आत्याकडे माझ्या विरोधात एवढे पुरावे कुठून आले. त्याच वेळी रम्या वसू आत्या नंदिनीच्या रूममध्ये येतात व वसू आत्या आता नंदिनीला धमकी देत म्हणते की तुला काय वाटलं, मी काय साधीसुधी बाई आहे काय? अगं तू जर विचार करायला गेलीस ना तर त्याच्या 10 पावलं मी पुढं आहे. माझ्या विरोधात जाणं एवढं सोपं नाही. वसुंधरा नाव आहे माझं. माझ्या विरोधात पुरावे आणणार होतीस, मीच तुला सगळ्यांसमोर खोटं ठरवलं. आता हे सगळं जीवा ऐकतो. आता रूममध्ये येत तो म्हणतो की म्हणजे नंदिनी सगळं खरं बोलत होती, फक्त तिच्याकडे पुरावा नव्हता. तर वसुंधरा जीवासमोरही कबूल करते की हो, मी सगळं केलं, फक्त माझ्या रम्यासाठी, माझ्या मुलीच्या आनंदासाठी मी काहीही करायला तयार आहे. वसुंधरा म्हणते. तर जीवाला आता खूप राग येतो आणि तो वसुंधराचा हात पकडून आता रूमच्या बाहेर तिला काढू लागतो. त्याच वेळी तिथे विक्रम येतो आणि तो आता जीवावर प्रचंड रागावतो. आता विक्रम पूर्णपणे वसुंधराच्या बाजूने आहे, कारण की तो तिचा भाऊ आहे. पण जीवा, नंदिनी, काव्या, पार्थ कसं सत्य सगळं समोर आणणार हे पाहणं रंजक असणार आहे.